अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्यानं त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? तर यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती, असा संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम आपण जाणून घेऊ तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून. तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे दोन नोव्हेंबरपासून, म्हणजेच दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच काय, तर दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करू शकता. पाच तारखेला आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेनी तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजे दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती. मग दोन तीन बघा, दोन तीन चार पाच या चार दिवसांपैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशी विवाह नक्की करा. मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. त्यानंतर बघा, आपण जाणून घेऊया तुळशीच्या दिवशी, तुळशी विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात. तर घरातीलच एक कन्या मानून, घरातीलच आपली कन्या मानायची आहे. घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोरं, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहावं. बोरं, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो.
तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. ऊसाची आणि धान्यांची खोपटी लाव ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस या दोघांमध्ये अंतरपाठ धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. अनेक घरांमध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादानसुद्धा करायचे असते आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी असंही सांगितलेलं आहे. आपण घरा आपल्या घरातल्या आपण आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचं लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचे विवाह लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलं मुलगा किंवा मुलगी असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची ही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर चातुर्मासात जी व्रतं घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थाचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मा ब्रह्मांड पोकळीतील श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो. या लहरींच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असं म्हटलं जातं. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्री श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या मुहूर्त कालात श्रीहरी विष्णू, लक्ष्मी व या दोन तत्वांच्या लहरींचा आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच केला जातो. तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते की जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय प्रत पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूंची मग मदत मागितली. वृंदेचं पती पातिवृत्य जालंधराचे रक्षण करतंय हे भगवान श्रीहरी विष्णूंच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्वहरण झालं आणि जालंधराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला.
पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं, तुळस म्हणून तू प्रगट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. ही झाली आख्यायिका, पण तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्रद्धा यामध्ये तुळस आवश्यक सांगितले आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं, सदाचाराचं प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर देखील तुळस ही प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचं पान वाहिल्यानं भगवान श्रीहरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके ते कशानंही प्रसन्न होत नाही. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य हा वैकुंठात जातो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवता ठेवण्यात येतं. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्रानेही सिद्ध केलेलं आहे. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. दारात तुळस असणं अतिशय शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातले तुळस सतत सुकणे हे चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवन केल्याने युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंदपुराणात म्हटलं आहे. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असंही ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत स सर्व देवता वास्तव्य करतात असं. तर असे हे पवित्र रोप, लक्ष्मीचं प्रतीक असलेली तुळस प्रत्येकाच्या दारात असायलाच हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह हा घरच्या घरी अवश्य करावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.